शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. सध्या राज्यातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. तसेच काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तर मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये जाणून घेऊयात नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीला विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील काही भागांमध्ये, यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहायचे झाले तर सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे तसेच अहमदनगरच्या परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणात मात्र मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री दरम्यान होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या भागामध्ये काही भागात मोठा पाऊस होईल तर काही परिसरामध्ये हलका पाऊस असेल. मात्र मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वारा देखील सुटेल. मात्र हलका पाऊस भाग बदलत या भागांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.